श्रीयंत्राचे कोन किंवा आकार खूप महत्वाचा आहे.
अगदी अगदी.
म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे की मी जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी तुळशीबागेतून एक श्रीयंत्र घेतलं होतं आणि नंतर बरेच वर्ष मी त्याच्यावर म्हणजे कुंकुमार्चन वगैरे करत होती आणि एक दिवस मला कोणीतरी बघून सांगितलं की हे चुकीचं आहे, कारण याला मध्य जो हा मेरुबिंदू जो आहे तो खिळा ठोकलेला आहे, त्यामुळे ते काहीच उपयोग नाही, म्हणजे तुम्ही केलेली साधना आतापर्यंत त्याच्यावर कुठलंच ऍक्टिव्हेट त्याला नाही करू शकलेले.
हा, बरोबर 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 आहे.
तर याच्यावरनं मला विचारायचं होतं की हे ऑथेंटिक श्रीयंत्र सिद्ध करून कुठे मिळतं?
पहिला जो शब्द आहे तुमचा की ऑथेंटिक, हा शब्द खूप महत्वाचा ठरतो जेव्हा आपण यंत्राची उपासना करतो. मी नेहमी हेच वापरते की तुमचं यंत्र कुठलंही असो, फक्त श्रीयंत्राबद्दल नाही, कुठलंही यंत्र जर तुमचं व्यवस्थित बनलेलं असेल तरच त्यावरचा फॉर्म्युला त्याच्यावर फिट होणार आणि हवं ते प्रोडक्ट आपल्याला मिळणार आहे. जर तुमचं यंत्रच कुठेतरी डॅमेज झालेलं आहे किंवा ते यंत्राचाच प्रॉपर डायमेन्शनमध्ये जर बनवलं गेलं नसेल तर त्याच्यावर तुम्ही कितीही उपासना करा, तुम्हाला हवं ते प्रोडक्ट मिळणार नाहीये. कारण हवं ते प्रोडक्ट मिळण्यासाठी यंत्र चांगलं हवं आहे, फॉर्म्युला बरोबर फिट व्हायला पाहिजे, is equal to हवं ते प्रोडक्ट. असा एक साधा सिंपल एक सूत्र आपल्याला माहिती आहे. जसं आता मॅडमनी सांगितलं की बाजारामध्ये यंत्राबद्दल अनेक समज गैरसमज असे बघायला मिळतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जसं मी रचनेमध्ये समजावून सांगितलं, श्रीयंत्राच्या ह्या आकारामध्ये किंवा ह्या यंत्रामध्ये एक यंत्र बनण्यासाठी अनेक चौकोन, अनेक गोल, अनेक पाकळ्या आणि अनेक त्रिकोण एकत्र आलेत. हे सगळे जॉमेट्रिकल डायग्राम एका विशिष्ट कॉम्बिनेशनमध्ये एकत्र येतात तेव्हाच ती ती एनर्जी देण्याचं काम करतात. जर ह्या डायग्राम्स किंवा हे जे आकार आहेत जेव्हा आपण एकत्रित कॉम्बिनेशन त्याचं करतो, त्याचं जर कॉम्बिनेशन बिघडलं तर यंत्र बिघडणार आहे, बरोबर आहे की नाही? मग ते प्रॉपर त्याचं शास्त्रामध्ये जे काही कॉम्बिनेशन सांगितले त्या शास्त्रानुसार त्याचं कॉम्बिनेशन पाहिजे. जसं आता मॅडमनी सांगितलं की एक श्रीयंत्र त्यांच्याकडे होतं की जे एक सेंटरच्या एका खिळ्यावरती ते सगळे जे मी जसं रचनेमध्ये समजून सांगितलं त्याची आवरणं आहेत, वेगळे वेगळे स्तर आहेत, ते सगळे फिट केलेले आपल्याला बघायला मिळतात. मग ह्या केसमध्ये काय आहे, त्याचं ते कॉम्बिनेशन बदलत राहणार आहे, त्याचं कॉम्बिनेशन फिक्स राहणार नाहीये आणि त्याचं कॉम्बिनेशन बदललं तर ते यंत्र श्रीयंत्र राहणार नाही. त्यामुळे श्रीयंत्र जर आपल्याला आपल्या उपासनेमध्ये ठेवायचं असेल तर हे अखंड असलं पाहिजे.
त्याच्यामध्ये कुठेही त्याला जोड नाही किंवा मध्ये स्क्रू नाही किंवा वेगळे वेगळ्या वेगवेगळे त्याचे स्तर वेगवेगळ्या प्रकारे बनवून नंतर फिट केलेलं असं नसलं पाहिजे. पूर्णपणे अखंड, आतून पूर्णपणे भरीव असं हे यंत्र असलं पाहिजे. आणि प्लस महत्वाचं, त्याच्यावरती असणारे ज्या काही जॉमेट्रिकल डायग्राम्स किंवा जे काही आकार आहेत ते आकार खूप सुंदर छान प्रकारे त्याच्यावरती घडवलेले किंवा कार केलेले असले असले पाहिजेत, जेणेकरून त्यातनं ते ऊर्जा जी काही आपल्याला देणार आहे ते देण्याचं ते काम करणार आहेत. बऱ्याचदा यंत्राच्या बाबतीत म्हणाल तर मी अजून एक ह्याच्यामध्ये ॲड करू इच्छिते की हे सगळं जॉमेट्रिकल डायग्राम जी मी आता सांगितली जी खूप महत्वाची आहे यंत्राच्या बाबतीत, ती बऱ्याचदा श्रीयंत्र आपल्याला क्रिस्टल फॉर्ममध्ये सुद्धा बघायला मिळतं.
हो हो
आणि क्रिस्टल फॉर्ममध्ये जेव्हा बघायला मिळतं तेव्हा क्रिस्टल म्हणजे एक काचेसारखा एक नाजूकसं असं ते दगड आहे, त्याच्यामध्ये जर हे असं प्रॉपरली आपल्याला त्याचं छान आकार नाही देता आले तर ते श्रीयंत्र काही कामाचं नाहीये. त्यामुळे क्रिस्टलमध्ये जेव्हा केव्हा श्रीयंत्र आपण घडवू तेव्हा खूप काळजीपूर्वक खूप प्रिकॉशन्स घेऊन ते श्रीयंत्र त्याच्यामध्ये घडवावं लागतं. तर व्यवस्थित ते घडवलेलं असेल तरच क्रिस्टलचं श्रीयंत्र आपण पूजेमध्ये मांडू शकतो. अन्यथा नुसतं बऱ्याचदा बघा हे असा आकार दिसतोय म्हणून आपण त्याला श्रीयंत्र म्हणून टाकतो, पण नाही, थोडं समजून घ्या त्याची रचना कशी आहे, ते कसं असलं पाहिजे, त्याचे किती लेअर आहेत, किती स्तर आहेत, त्यानुसार जर आपण बघून घेतलं तर आपल्याला नक्की चांगलं श्रीयंत्र आपल्या पूजेमध्ये आपण मांडू शकतो. त्यामुळे श्रीयंत्र कुठल्या पदार्थापासून बनलेलं आहे, कुठल्या धातूपासून बनलेलं आहे हे पण महत्वाचं आहे. जर क्रिस्टलपासून बनवलेलं श्रीयंत्र असेल तर त्याच्यामध्ये आकार हे सगळे व्यवस्थित दिसतात का हे बघून घ्या. धातूपासून सुद्धा जर बनवलेलं असेल तर धातूबद्दल खूप काळजी घ्यावी लागते, कारण बाजारामध्ये फक्त वेगळ्या वेगळ्या स्तरांवरची नाही तर धातूमध्ये सुद्धा वेगळ्या धातूची यंत्र आपल्याला बघायला मिळतात.
हो काही ठिकाणी कॉपरची बघितली आहेत, काही ठिकाणी पितळाची पण बघितलेली आहे, काही पंचधातूची बघितली आहे.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर आहे,
तर मग खरं श्रीयंत्र कुठल्या धातूनी बनलेलं पाहिजे?
बरोबर आहे. तर श्रीयंत्र किंवा कुठल्याही यंत्राबाबतीत आपल्या यंत्रांचे जे काही ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिले आहे श्रीयंत्र कशाचे बनलेलं असलं पाहिजे. तर श्रीयंत्रासाठी सगळ्यात उच्च धातू कुठला सांगितला आहे तर सोनं. तर यंत्र कुठलंही तुम्ही सोन्यात बनवलेलं असेल तर ते वापरू शकता. नंतरच्या खालच्या लेवलवरती येतो तो म्हणजे चांदी. चांदीचं तुम्ही श्रीयंत्र किंवा कुठलंही यंत्र तुम्ही तुमच्या पूजेमध्ये ठेवू शकता. त्यानंतर तो येतो म्हणजे कॉपर, म्हणजे तांब. म्हणजे तांब्याचं सुद्धा पूर्ण तांब्यापासून बनवलेलं श्रीयंत्र तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. अजून काय तर त्रिधातू सांगितले, म्हणजे सोनं, चांदी आणि तांबे ह्या तीन धातूंच्या मिश्रणाने जर श्रीयंत्र बनत असेल तर ते श्रीयंत्र तुम्ही पूजेमध्ये मांडू शकता. आणि नंतर येतो ते पंचधातू.
तर पंचधातूचं सुद्धा श्रीयंत्र तुम्ही पूजेमध्ये मांडू शकता. पण ह्याच्यामध्ये जसं तुम्ही आत्ता एक उच्चार केला एका धातूचा, तो म्हणजे पितळ. तर पितळ धातू सुद्धा हा एक संयुग आहे, दोन वेगळ्या धातूंपासून बनवलेला एक संयुग आहे. तर शास्त्रामध्ये पितळ धातूबद्दल मात्र आपल्याला कुठेही वाच्यता केलेली बघायला मिळत नाही किंवा त्याचा रेफरन्स कुठे मिळत नाही. पण मार्केटमध्ये आपल्याला, बाजारामध्ये आपल्याला मात्र पितळेची श्रीयंत्र सर्रास दिसतात, वेगळ्या धातूपासून बनवलेली श्रीयंत्र सर्रास दिसतात. ह्या श्रीयंत्राच्या नऊ आवरणामध्ये सुद्धा वेगवेगळ्या धातूंची वेगवेगळी आवरणं एकत्र करून बनवलेली पण श्रीयंत्र आपल्याला सर्रास दिसतात. त्यामुळे काय होतंय, आपण ती यंत्र आणतो घरी, एक तर धातू जसं सांगितलंय शास्त्रामध्ये किंवा ग्रंथांमध्ये तसा तो तिथे नाहीये, आकार व्यवस्थित आहे की नाही किंवा ते जॉमेट्रिकल त्याचं प्रपोर्शन व्यवस्थित आहे की ते आपण पाहिलं जात नाही, धातू पाहिला जात नाही. मुहूर्तावर मी येणारच आहे परत खरं, तर मुहूर्ताला कुठल्या तुम्ही आणताय ते पाहिलं जात नाही आणि उपासना कशी करायची हे माहीत नसतं. फक्त श्रीयंत्र आणलंय घरात आणि त्यावर काहीतरी आपण म्हणतोय आणि मग जे हवंय ते आपल्याला मिळत नाही. मग जे हवंय ते आपल्याला जर मिळत नाही तर आपण डायरेक्ट शास्त्राला बदनाम करतो आणि शास्त्रामध्ये नाही हे काही नाही होत आणि ह्याच्यामध्ये काही हे देण्याची ताकद नाही असं आपण तिथे बोलून टाकतो. पण आपण इथे मागे कुठे चुकलोय हे बघतच नाही. कारण शास्त्राने काय सांगितलेलं आहे, श्री यंत्र, यंत्र चांगलं पाहिजे, परफेक्ट पाहिजे, डायग्राम जॉमेट्रिकल त्याचं प्रपोर्शन व्यवस्थित पाहिजे, त्याचा धातू चांगला पाहिजे, ते कधी आणायचं घरी, कुठल्या मुहूर्ताला आणायचं ते महत्वाचं आहे, त्याच्या करायची उपासना महत्वाची आहे, तर ते तुम्हाला हवी ती गोष्ट देणार आहे, जशी फलश्रुतीमध्ये सांगितली तशी. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही विचारात घेतल्या आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्ही अंमलात आणल्या तर नक्कीच तुम्हाला ते सगळं मिळणार आहे जे आपल्याला यंत्र देणार आहे. आता त्याच्यामध्ये जसं मी एक शब्द आता उच्चारला की ते आणायचं कधी किंवा त्याची पूजा करण्यासाठी आपण बाजारातनं केव्हा आणलं गेलं पाहिजे किंवा ते सिद्ध कसं करायचं, हाही पुढचा एक प्रश्न आहेच त्याच्यामध्ये.
हो.
तर ते आणण्यासाठी कुठलेही आपल्या संस्कृतीमधले चांगले मुहूर्त तुम्ही वापरू शकता. जसे साडेतीन मुहूर्त आहेत आपले, ते साडेतीन मुहूर्त झाले. दर महिन्याला येणारी दुर्गाष्टमी असते, ती दुर्गाष्टमी आपण एक चांगला दिवस आहे श्रीयंत्र घरी आणण्यासाठीचा. दर महिन्याला येणारी पौर्णिमा असते जी आपण त्या दिवशी हे श्रीयंत्र आपल्या घरी आणू शकतो. अशा प्रकारे ह्या मुहूर्तांना आपण जर हे श्रीयंत्र घरी आणलं तर त्याची आपल्याला छानपैकी उपासना आणि पूजा व्यवस्थित करता येते.
आता हे श्रीयंत्र आणण्या आणल्यानंतर सामान्य लोकांना ज्यांना ह्याच्याबद्दल जसं की स्तोत्र म्हणू नाही शकत, सहस्त्रनामावली म्हणू नाही शकत, अशा लोकांसाठी आपल्याला हे श्रीयंत्र अगोदर आपण गुरुजींकडनं किंवा जाणकार लोकांकडनं आपल्याला सिद्ध करून घेता येतं. सिद्ध म्हणजे काय, तर जे काही सांगितलंय शास्त्रात की त्याच्यावरती ती सहस्त्रनामावलीची अर्चना होणं गरजेचं आहे, तर आपल्याला ती अर्चना करून म्हणजे ते सिद्ध करून ती सहस्त्रनामावली त्याच्यावर तेवढ्या वेळा म्हणून मग ते आपण ते यंत्र ज्यांना कोणाला हवंय त्यांना त्यांच्या पूजेमध्ये आपण ते देऊ शकतो. तर ह्यासाठी ह्या सगळ्या यंत्रांच्या ह्या सिद्धतेसाठी किंवा ह्या पूजेसाठी असे काही सेंटर्स आम्ही तयार केलेले आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी तिथे करून मिळतात.
अच्छा, आम्हाला आता या सेंटरबद्दलची सगळी डिटेल माहिती सांगा, कारण प्रेक्षकांना नक्की उत्सुकता असणार आहे की आम्हाला तिथे काय कसं मिळू शकेल आणि काय, तर सगळे details S M S R K तुमचं जे हे आहे mark, S M S mark centre, तर त्याच्याबद्दल आम्हाला सगळी माहिती सांगा.
अगदी. हो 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 अगदी अगदी. त्याचा शॉर्ट फॉर्म आहे एस एम एस मार्ग. याचा अर्थ Shri Mahameru Sadhana meditation and research centre, म्हणजे श्री महामेरू साधना ध्यान आणि अनुसंधान केंद्र असं त्या सेंटरचं नाव आहे. नावच ह्याचं महामेरू साधना आहे. महामेरू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्राचं एक वेगळं नाव आहे महामेरू. महामेरू म्हटलं जातं याला कारण हे मेरूसारखं दिसतंय, डोंगरासारखं दिसतंय, म्हणून ह्याला महामेरू सुद्धा म्हटलं जातं.
हम्म.
तर हे जे आहे आमचं श्री महामेरू साधना ध्यान आणि अनुसंधान केंद्र, इथे बघा ध्यान आणि अनुसंधान, इथं श्रीयंत्रावरचा बऱ्याच गोष्टींवरती अनुसंधान म्हणजे रिसर्च केला जातोय. अनेक मुलं तिथे काम करतात ह्याच्यावरती की जसं आपण म्हटलं की वैज्ञानिक दृष्टिकोन लोकांपर्यंत, तरुणांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय काय लागतं तिथे काम केलं जातंय आणि ते ध्यान केंद्र तिथे बनवलेलं आहे. तर हे केंद्र जे आहे, हे सेंटर जे आहे ते आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये खोपोली पाली रोडला, म्हणजे आपला पाली जो अष्टविनायकचा जो आपला बल्लाळेश्वरचा जो पाली गाव आहे त्या पाली गावाच्या अलीकडे दहा किलोमीटरवरती, खोपोलीपासून आपण पुढे निघालो पालीकडे की पालीच्या अलीकडे अगदी दहा किलोमीटरवरती जॉय व्हिला नावाचं एक मोठं प्रोजेक्ट तिथे आहे आणि त्या प्रोजेक्टमध्येच एक छोटासा डोंगर तिथे मिळाला आहे. त्या डोंगरावरती आपण हे सेंटर उभं केलेलं आहे, हे अनुसंधान केंद्र आपण उभं केलेलं आहे. त्या अनुसंधान केंद्रामध्ये काय आहे, तर त्या अनुसंधान केंद्रामध्ये एकशे चोपन्न किलोचं पंचधातूपासून बनवलेलं पूर्ण अखंड असं श्रीयंत्र तिथे स्थापन केलेलं आहे.
अरे वा.
आणि ते जे केंद्र बनवलेलं आहे ते केंद्र सुद्धा पूर्णपणे भारतीय वैदिक वास्तुशास्त्राचे सगळे नियम वापरून आपण ते केंद्र तिथे बनवलेले आहे आणि त्या केंद्राच्या मध्यामध्ये हे एवढं सुंदर एकशे चोपन्न किलोचं श्रीयंत्र आपण तिथे त्याची स्थापना केलेली आहे आणि ध्यान केंद्र आहे ते. त्यामुळे त्या केंद्रामध्ये तुम्ही कोणीही जाऊन तिथे ध्यान, साधना, मेडिटेशन तिथे करू शकता आणि त्या जागेचा, त्या ऊर्जेचा अनुभव किंवा तिथली अनुभूती तुम्ही घेऊ शकता तिथे जाऊन, की एवढ्या मोठ्या श्रीयंत्राच्या सानिध्यात बसून मी जर ध्यान केलं तर मला काय प्रकारची अनुभूती मिळते हे तिथे आपण घेऊ शकतो. सगळ्यांसाठी खुलं असं ते केंद्र आहे. अगदी हायवेला, म्हणजे पालीकडे जायचा जो हायवे आहे, अलिबाग, खोपोली अलिबाग जो हायवे आहे, त्या हायवेवरून ते केंद्र दिसतं, इतकं जवळ त्या हायवेला आहे आपल्याला तिथं ते. आणि हे जे मी सांगितलं आता की यंत्र जी काही आपण लोकांना त्यांच्या पूजेसाठी देतो, जे काही सिद्ध करून देतो, ही सगळी यंत्र त्या अनुसंधान केंद्रामध्ये, त्या ध्यान केंद्रांमध्ये सिद्ध करून नंतर ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तिथे केलं जातं. त्यामुळं मी अगदी सगळ्यांना सांगू इच्छिते की आपल्या प्रत्येकाच्या घरात हे श्रीयंत्र हवंच आहे, कारण आपल्याला रोज काही ना काही हवं असतं.
खरंय.
पण त्याबरोबरीनच त्या अनुसंधान केंद्रात एकदा जाऊन या तुम्ही आणि तिथल्या वातावरणाचा, तिथल्या ऊर्जेचा, तिथल्या एनर्जीचा एकदा अनुभव घ्या आणि तुम्हाला तिथून काय अनुभूती मिळतीये हे नक्की तिथे गेल्याशिवाय ते समजणार नाहीये. तुम्ही नक्की जा आणि त्या केंद्राला भेट द्या आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही तिथे साधना करू शकता, मेडिटेशन करू शकता. तुम्हाला जर सहस्रनामावली येत असेल, म्हणजे श्रीयंत्रासमोर बसून करावयाच्या उपासना माहीत असेल, त्या उपासना सुद्धा तुम्ही तिथे करू शकता. अनेक वर्षभरातले अनेक उत्सव त्या केंद्रामध्ये होतात. दर पौर्णिमेला तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होम हवन होतं. आता महाशिवरात्रीचा खूप मोठा जागरण से जागृती नावाचा एक खूप मोठा उत्सव आम्ही तिथे पूर्ण रात्रभर तिथे साजरा केला. असे अनेक उत्सव त्या केंद्रामध्ये तिथे साजरे केले जातात आणि आपण प्रत्येकजण त्याचा एक भाग बनू शकतो एवढं मात्र नक्की. ह्यासाठी आमंत्रणाची गरज नाहीये, हे आपलं आहे आणि आपल्यासाठीच उभारलेलं आहे. तर आपण सगळ्यांनी तिथे जाऊन त्या एनर्जीचा, त्या ऊर्जेचा, त्या यंत्राचा नक्कीच आपण लाभ घेऊ शकणार आहोत.
अच्छा. इथे आपल्या समोर जी श्रीयंत्र वेगवेगळ्या आकारातली ठेवलेली आहेत, तर साईज मधली, आकार म्हणण्यापेक्षा साईज मधली, तर ती हे कुठलं मेटल आहे आणि त्याच्या साधारण किमती काय आहेत आणि ही सिद्ध करून तुम्ही देणार का?
बरोबर. आता इथे जी समोर आपण जी श्रीयंत्र मांडलेली आहेत, तर ही श्रीयंत्र सगळी शास्त्रशुद्ध पद्धतीने बनवलेली आपल्याला इथे आहेत, कारण त्यावरच आम्ही काम करतोय. तर शास्त्रामध्ये सांगितलं की यंत्र हे नेहमी तुमच्या पूजेमध्ये किती वजनाचं असलं पाहिजे? तर कमीत कमी दोनशे ग्रॅम आणि जास्तीत जास्त कितीही, म्हणजे तुमच्या यंत्राचं वजन कमीत कमी दोनशे ग्रॅम असलं पाहिजे पूजेमधलं. हे महत्त्वाचं एक पॉईंट त्यातला लक्षात घेतला पाहिजे. तर ह्याच्यामध्ये हे जे पहिलं यंत्र आहे, हे यंत्र श्रीयंत्र आहे, जे अर्धा किलोचं म्हणजे पाचशे ग्रॅमचं यंत्र आहे. पण त्याच्यामध्ये तुम्ही बघाल की ह्या सगळ्या यंत्रामध्ये असे टोक दिसतात, पण ह्याच्यामध्ये बसकं आहे थोडंसं, हो की नाही? तर ह्याला म्हटलं जातं कूर्मपृष्ठ. कूर्मपृष्ठ म्हणजे कूर्म म्हणजे कासव, कासवाच्या पाठीसारखा असा ह्याचा आकार आहे. ह्याच्यामध्ये बाकी सगळ्या डायमेन्शन्स आहेत जशी शास्त्रात सांगितलं असेल, फक्त कूर्मपृष्ठ आकाराचं श्रीयंत्र बनवलेलं आहे आणि हे कूर्मपृष्ठ आकाराचं असल्यामुळे ते पाचशे ग्रॅममध्ये बसतं. तर हे पाचशे ग्रॅम वजनाचं श्रीयंत्र आहे. हे जे दोन नंबरचं दिसतंय इथे, हे सातशे पन्नास ग्रॅमचं श्रीयंत्र आहे. तुमच्या लक्षात येईल, खालून सगळी भरीव आहेत, अखंड आहेत, ही एकाच ह्याच्यामध्ये ब-, बनवलेली ही. तर हे साडेसातशे ग्रॅमचं आहे. इथे तिसरं जे दिसतं हे दीड किलोचं आहे. वजनाने लक्षात येऊन जाईल तुमच्या हे.
हम्म. अ, छान.
हा, हम्म,
आणि त्याच्या म्हणजे अ, कोण पण इतके अशी क्लॅरिटी आहे त्या सगळ्या ह्याला, खूप छान हे केलेलं आहे कार्विंग.
हो, कारण जेवढा तुम्ही मोठ्या आकाराकडे जाल तेवढं आपल्याला त्याचं कार्विंग किंवा जे काही जॉमेट्रिकल डायग्राम्स इथे आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने करता येतात, त्याचा शार्पनेस आपल्याला चांगला वाढवता येतो. त्यामुळे हे जे दीड किलोचं श्रीयंत्र आहे ते छान दिसतंय कार्विंग ह्याच्यामध्ये, कारण ते मोठ्या साईजमध्ये मिळालं. तर हे दीड किलोचं आहे. ह्यानंतरही आपल्याला साडेचार किलोचं एक यंत्र मिळतं, पंचवीस किलोचं यंत्र आहे आपण आतापर्यंत बनवलेले, आणि एकशे चोपन्न किलोचं यंत्र आहे जे मी आता सांगितलं आमच्या केंद्रामध्ये ज्याची स्थापना केली आहे. तशी अशी वेगळ्या वेगळ्या वजनामधली यंत्र आपल्याकडे बनवलेली आहेत, जी अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने पंचधातूची, ज्याला वर्ण सोन्याचं पाणी किंवा गोल्ड प्लेटिंग असं म्हणतो, गोल्ड प्लेटिंग केलेली अशी यंत्र दिसतात. ह्याच्या बरोबरीनंच ही आता आपण सामान्य माणसाला देतो की पंचधातूची यंत्र वापरावीत म्हणून, पण ह्याच्या बरोबरीनेच आपल्याकडे चांदीचं सुद्धा पूर्ण श्रीयंत्र असं बनवलं जातं, आतून पूर्ण भरीव असं चांदीचं. जसं काही समोरच्या जातकाला किंवा समोरच्या माणसाची जशी काही गरज असेल त्यानुसार आपण त्यांना सुद्धा ही यंत्र बनवून तिथे देतो. त्यामुळे आपल्याकडे आता तरी आपण चांदीची आणि ही पंचधातूची श्रीयंत्र आपण बनवून देतो, आणि ही श्रीयंत्र जी काही शास्त्रशुद्ध पद्धतीने बनवलेली आहेत ती आपल्या केंद्रामध्ये सिद्ध होऊन तिथेच त्यावर पूर्ण ललिता सहस्त्रनामावलीचा जाप करून मग ही लोकांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते की जेणेकरून त्यांना ह्याचा पूर्णपणे लाभ मिळावा.
खूप छान माहिती दिली आज ताईंनी श्रीयंत्राबद्दल. अ, खाली आम्ही त्यांच्या सेंटरचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर पण अ, देतो कमेंट्समध्ये. जरूर आपणही या सगळ्याचा फायदा घ्यावा अशी सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
मी धन्यवाद म्हणायच्या अगोदर मॅडमसाठी काही देऊ इच्छिते की जसं मी आत्ता सांगितलं तुम्हाला की ह्या यंत्राच्या साधनेसाठी खूप वेगळे वेगळे श्लोक, श्लोक, स्तोत्र, मंत्र असे ते ते सांगितलेले आहेत आणि प्रत्येकालाच ते कुठे कुठे अवेलेबल होतात, त्याचे उच्चारण कसं करायचं हे माहीत नाही होत. त्याच्यामुळे आमच्या साधना केंद्रानं हे एक पुस्तक तयार केलं आम्ही, ज्याचं नाव आहे श्री महामेरू साधना. हे जे पुस्तक आहे ह्या पुस्तकामध्ये जे मी आत्ता सांगितलं ते सगळी स्तोत्र, सगळे मंत्र आम्ही एकत्र करून दिलेत.
अच्छा.
म्हणजे सहस्त्रनामावली आहे, सहस्त्रनामावलीचं स्तोत्र आहे, त्रिशती नामावली आहे, तिचं स्तोत्र आहे, देवीचं पंचकम आहे. आणखीन काय तर ह्या उपासनेतनं जे काही मला मिळणार, जसं मी सांगितलं की फलश्रुती, ती पूर्ण फलश्रुती म्हणजे ब्रह्मांड पुराणातला पूर्ण तिसरा अध्याय संस्कृत श्लोक आणि मराठी भाषांतर असं करून ह्याच्यामध्ये दिलेलं आहे.
अरे वा.
म्हणजे तुम्हाला उपासनेनं काय मिळणार ते सगळं ह्या पुस्तकामध्ये फलश्रुतीच्या माध्यमातून दिलेलं आहे. आणि शिवाय ह्याच्यामध्ये यंत्र कोणाचं आहे तर ललिता त्रिपुर सुंदरीचं, तर ललिता त्रिपुर सुंदरीची आरती सुद्धा आम्ही या पुस्तकामध्ये दिलेली आहे.
अरे वा.
त्याच्यामुळे उपासनेसाठी यंत्र आणि त्या यंत्राला फिट करायचा हा फॉर्म्युला असं आपण म्हणू शकतो.
<chuckles>
तर हे फॉर्म्युलाचे पूर्ण पुस्तक आम्ही तयार केलंय, जे मी मॅडमना देऊ इच्छिते की की ह्या उपासने ह्या सगळ्याच्या उपासनेच्या माध्यमातनं तुम्हाला यंत्रापासून जे काही शास्त्रात सांगितलेत तशा सगळ्या लाभ मिळवतेत अशीच माझी सदिच्छा.
अरे वा, खूप छान. Thank you. अगदी नक्की नक्की.
<laughs>
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.